नमस्कार. आपल्या Think Rich and positive या आध्यात्मिक परिवारात तुमचे मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज आपण श्रीमद्भगवद्गीतेतील अध्याय पहिल्यातील श्लोक 10वा, त्याचा अर्थ, भावार्थ, मानसशास्त्र, जीवनोपयोगी संदेशांसह समजून घेणार आहोत. श्लोक: अपर्याप्तं तदस्माकं बलं भीष्माभिरक्षितं पर्याप्तं त्विदमेतेषां बलं भीमाभिरक्षितम्. आता या श्लोकातील प्रत्येक शब्दाचा अर्थ नीट समजून घ्या. अपर्याप्तम म्हणजे अपुरे, तत म्हणजे ते, अस्माकम म्हणजे आमचे, बलम म्हणजे सैन्यबळ, भीष्माभिरक्षितम म्हणजे भीष्म पितामहांनी संरक्षित, पर्याप्तम म्हणजे पुरेसे, समर्थ, तू म्हणजे पण, इदम म्हणजे हे, एतेषाम म्हणजे पांडवांचे, बलम म्हणजे सैन्यबळ, भीमाभिरक्षितम म्हणजे भीमाने संरक्षित. आता या श्लोकाचा संपूर्ण अर्थ समजून घ्या. भीष्म पितामहांनी संरक्षित असलेले आमचे सैन्य मला अपुरेसे वाटते, पण भीमाने संरक्षित असलेले पांडवांचे सैन्य मला पूर्णपणे समर्थ वाटते. आता या श्लोकाचा भावार्थ नीट समजून घ्या. हा श्लोक दुर्योधनाच्या मनातील भीती, असुरक्षितता आणि द्विधा मनस्थिती उघड करतो. बाहेरून तो आपल्या सेनेची ताकद सांगतो, पण आतून त्याला पांडवांची बाजू अधिक मजबूत वाटते. हा श्लोक सांगतो की धर्माच्या बाजूला उभी राहिलेली शक्ती संख्येने कमी असली तरी प्रभावी असते. या श्लोकाचा ऐतिहासिक संदर्भ असा आहे की हा श्लोक युद्धभूमीवर दुर्योधन आपल्या गुरु द्रोणाचार्यांना सांगतो आहे. तो आधी आपल्या बाजूच्या योद्ध्यांची यादी देतो, पण इथे अचानक त्याच्या मनातील भीती उघड होते. यातून मानसशास्त्रीय अर्थ असा निघतो की जो स्वतःवर विश्वास ठेवत नाही तो बाहेरून शक्ती दाखवतो, पण आतून विरोधकाला मोठं मानतो. दुर्योधन म्हणतो की आमचे सैन्य अपुरं आहे. ही भीती स्वीकृती आहे की यातून आध्यात्मिक संदेश असा घ्यायचा आहे की धर्माच्या बाजूला उभे असलेले लोक संख्येने कमी असले तर विजय त्यांचाच होतो. यातून जीवनोपयोगी संदेश असा घ्यायचा आहे की आपणही आयुष्यात बाहेरून आत्मविश्वास दाखवतो, पण आतून भयग्रस्त असतो. गीता शिकवतोय की खरी शक्ती संख्येत नाही, तर सत्य आणि धर्मात असते. गीतेचा 10वा श्लोक सांगतो, जो धर्मावर उभा असतो तोच खऱ्या अर्थाने बलवान असतो. जर तुम्हाला असेच गीतेचे श्लोक सखोल अर्थासह ऐकायला आवडत असतील तर कृपया व्हिडिओला लाईक करा, Think Rich and positive चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा संदेश इतरांपर्यंत पोहोचवा. श्रीकृष्णार्पणमस्तू.